ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा. आटपाडी आटपाडी आणि आटपाडीच्या या सगळ्या तालुक्याच्या मध्ये तालुक्याचे क्षेत्र असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची इथं मुलांनी प्रतिष्ठापना केली आणि ही प्रतिष्ठापना केल्याच्या नंतर अचानक हा पुतळा तो गायब करण्यात आलेला आहे आणि तो गायब केल्याच्या नंतर समाजाच्या भावना अत्यंत तीव्र झाल्या आणि तीव्र झाल्याच्या नंतर समाजातील तरुणांनी पुनश्च त्या पुतळ्याचं इथं स्थापित केला, म्हणजे ते जागा रिक्त राहू नये या उद्देशाने ते करण्यात आलेले आहे. तर अचानक पुन्हा मुलांच्यावर कारवाई करून महिलांच्यावर ते केसेस नोंद केल्याची यांच्याकडून मला माहिती प्राप्त झालेली आहे. तर शासनाला माझी विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ज्यावेळेस स्थापित झाला ते शासनाच्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे, शासनाचा काही अपमान केला नाही. मग शासन बाबासाहेबांच्या विरोधात आहे का? सदर सदरच्या शासनाच्यावर बाबासाहेब आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची त्यांना काय घृणा येते आहे का? असाच त्याच्यातून वास येतो आहे की काय असं मला वाटत आहे. आणि म्हणून करताना मी अशी त्वरित माझी मानसिकता माझी सांगतो, शासनाला माझी विनंती आहे, म्हणजे फडणवीस सरकारला आणि या भाजपच्या सरकारला माझी विनंती आहे की आमच्या मुलावर आणि आमच्या महिलांच्यावर झालेले हे गुन्हे ताबडतोब त्यांनी मागे घेतले पाहिजे आणि ते जर मागे गुन्हे जर नाही जर घेतले तर आम्हाला घेराव घालावा लागेल, कारण तुम्हाला सातत्यानं आम्हाला रस्त्यावर आणण्याचं काम सरकारच करत आहे. हा माझा स्वतंत्र माझा आरोप आहे, हा माझा स्वतंत्र शासनावर आरोप आहे. शासनाने महापुरुषाचा अपमान करायची ही जी मालिका चालू केलेली आहे, परभणीमध्ये झालेले कांड आहे, त्याच्यानंतर पंजाबमध्ये झालेले कांड आहे आणि पुन्हा आमच्या आटपाडीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये इकडे जर ही गोष्ट घडते आहे तर हे अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे, हे एक शेम शेम करण्याची गोष्ट आहे.
त्यांच्या मागं उभा राहा जावा, जरा गर्दी दिसली पाहिजे मागं.
तर शासनाचा मी मुद्दा पुनश्च धिक्कार करतो, त्यांनी ताबडतोब हे गुन्हे मागे घ्यावी अशा पद्धतीची मी विनंती महाराष्ट्र शासनाला करतो. चला
हा, महाराज, तुमचं नाव सांगा.
भंते धम्मदीप चंद्रमणी बुद्धविहार बुद्धगया.
आता हे पुतळा बसवून किती दिवस झाले? हे
तिसरा दिवस
आज तिसरा दिवस आहे.
हा, तिसरा दिवस आहे. याच्यामध्ये अडथळा कोणी कोणी केलेला आहे?
सगळ्यांनी, सगळे पोलीस प्रशासन सर्वांनी याच्यामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे.
हा हा
पुतळ्याची तोडफोड करून आमच्या मुलांना एका एका ह्यांनी चार चार पाच पाच जणांनी आमच्या मुलाला दाबून, तोंड दाबून धरलेले आहे आणि त्यांना पोलीस स्टेशनला नेलेलं होतं आमच्या मुलांना आणि पुतळ्याची तोडफोड करून नेलेली आहे त्यांनी.
तासगावचे डीवायएसपी.
हा, आणि त्यांनी नाही म्हणून सांगितले, पण तरी त्यांनी पुतळ्याची तोडफोड केलेली आहे आणि आमच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे.
तर आता हे पुतळा इथं बसवताना आपण काय ग्रामपंचायतची परवानगी वगैरे काय कोणाची असं काय मागितलेली आहे?
तहसीलदारांनी परवानगी दिलेली आहे सगळ्यांनी.
आम्हाला पहिल्यांदा आम्हाला कुणी पुतळा बसवला, कसा बसवला काही माहिती नव्हती.
हा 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 हा
सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान आम्ही व्यायामासाठी बाहेर आल्यानंतर आम्हाला समजलं की या ठिकाणी पुतळा बसलेला आहे.
हा
आम्ही सर्व समाजातल्या लोकांना एकत्र करून मग याची आमच्या बौद्ध धर्माप्रमाणे यांची पूजापाठ केला आणि नंतर दहा अकराच्या दरम्यान आम्हाला समजलं की हा पुतळा आटपाडीला जे दीड दोन महिन्यासाठी तहसीलदार आलते, त्या तहसीलदारांनी जाता जाता हा पुतळा बसवलाय.
हा हा हा
ज्या दिवशी त्यांची बदली झाली त्याच रात्री हा पुतळा बसलेला आहे आणि मध्यरात्री किंवा पहाटेच्या दरम्यान हा पुतळा बसलेला आहे.
हा
हा पुतळा तहसीलदारांकडून बसलेला आहे.
म्हणजे असा अंदाजच आहे.
आणि काल आटपाडीच्या पी I Bahire साहेब यांनी स्टेटमेंट दिलं की जो अगोदर पुतळा बसलेला तो सन्मानपूर्वक बाजूला काढला, परंतु या पुतळ्याच्या सुरक्षेसाठी आम्ही इथं झोपलेलो.
हा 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 हा
थोरमोले डीवायएसपी, तासगावचे जे डीवायएसपी आहेत त्यांनी स्वतः हाताने असा हलवून पुतळ्याची तोडफोड करून ज्यावेळी आमच्यासोबत झटापटी त्यांची झाली, पुतळा खाली पडला, त्या पुतळ्याच्या मानेवरती पाय देऊन पुतळा तोडून त्यांनी तो पुतळा गाडीत घालून नेलेला आहे. परंतु तासगावच्या डीवायएसपीचे त्यांनी पाठराखण करत आपल्या आटपाडीचे पी I असे म्हणतात की तो पुतळा आम्ही सुरक्षितपणे आमच्या ताब्यात ठेवलेला आहे.
हा हा हा
जर तो सुरक्षित असेल तर तो जाहीर करावा आणि सर्वांना दाखवावा हा पुतळा सुरक्षित आहे.
हा
आणि जरी त्यांनी दाखवला दुसरा पुतळा आणून, जर आमच्या जवळ तुकडे पडलेले आहेत, ते तुकडे कशाचे आहेत, कुठल्या पुतळ्याचे आहेत, हेही त्यांनी त्या या सगळ्याचा त्यांनी खुलासा करावा, एवढीच आमची विनंती आहे.
हा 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 आता महत्वाचा प्रश्न जो आहे, महत्वाचा प्रश्न
आणि ज्या डीवायएसपी ने हे केलेलं आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ऐका ऐका ऐका.
महत्वाचा प्रश्न जो आहे, हा पुतळा बसल्यानंतर गाडी इकडून पण जाऊ शकते, इकडून पण जाऊ शकते, म्हणजे
हो,
काय
ट्रॉफिकला काय अडचण असे काय नाही.
काही अडचण नाही. आता लाईटचा खांब आहे पाठीमागे, त्यामुळे तिथं अडचण नाहीये त्यांना, काही अडचण नाही.
हा म्हणजे म्हणजे अडचण तर काही नाही. आणि पुढं मागं ह्या पुढं मागे ह्या चोपड्या वगैरे किंवा दुकान आहेत ते मागे सारू शकतो आपण,
हो,
करू शकतो,
इकडून मागे सारून हा मोठा चौक करू शकतो.
होय.
हा, त्यामुळे शासनाला बाकी काय अडचण येणार नाही, ट्रॉफिकला काय अडचण येणार नाही.
काही अडचण नाही, काही अडचण नाही.
त्या त्यामुळे इथं काय अडचण नाही असताना इथं जर समजा पुतळा बसत असेल तर कुणाचं काय तर कुणाच्या इथं अतिक्रमण नाही किंवा काही नाही किंवा अनेक अनेक बेकायदेशीर बांधकाम असतील त्याचा विचार सरकार करत नाही, परंतु हे पुतळा बसवल्यानंतरच का करताय हा त्याच्यातला प्रश्न आहे.
सगळे पुतळे बस अं, असे काय अधिकृत सगळ्यांनी बसवलेले नव्हते. सगळे पहिल्यांदा अनधिकृतच बसलेले होते. आता हे पण अं, तहसीलदारांनी बसवलेले आहेत पुतळे. मग बाकीचे पुत पुतळे व्यवस्थित सगळे राहिलेले आहेत आणि राहत सगळे व्यवस्थित, पण बाबासाहेबांचा पुतळा त्यांनी तोड तोडफोड का केलेली आहे? ज्याच्या यांनी संविधान लिहिलेलं आहे, ज्यांनी संविधान लिहिलेलं आहे, ज्या संविधानावरती चालतात तेच संविधानाचा अं, गैरफायदा घेतात.
आता थोडक्यात आपली मागणी काय आहे? गुन्हे नोंदवावे.
अं, ज्यांनी हे केलं त्यांना त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
गुन्हे मागे घेण्यात यावे.
आमचे गुन्हे मागे घेतले पाहिजे.
आणि जो तासगावचा डीवायएसपी जो आलता दोन दिवसासाठी त्या
आणि ते पुतळ्याचे जे तुकडे झालेले आहेत त्याचा जे तुकडे झालेले आहेत त्याचा आम्हाला खुलासा करा करून दिला पाहिजे.
एक एक जण, एक एक जण.
आणि जो तासगावचा डीवायएसपी आलता ज्याने तोडफोड केली, एकतर त्याच्यावर देशद्रोहाचा आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा. ज्यावेळी आम्ही इथं होतो पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी आम्ही दीड ते पावणे दोन लाख रुपये रक्कम गोळा केली. त्या झटापटीत त्यांनी ती रक्कमही घेऊन गेलेली आहे. आणि त्यांनी येताना कुठल्याही प्रकारचा पोलीस युनिफॉर्म त्यांच्या अंगावर नव्हता. एक ते थोरमोले जर सोडले तर त्यांच्याजवळ एकही युनिफॉर्म मध्ये पोलीस नव कर्मचारी नव्हते. त्यांच्या त्यांनी येताना विदाऊट नंबर प्लेटच्या गाड्या घेऊन आलते. आम्हाला समजेना हे पोलीस आहेत का दरोडेखोर. त्यावेळी आम्ही आमच्याकडून त्यांनी दीड ते पावणे दोन लाख जे गोळा झाले ते पैसे घेऊन गेलेले आहेत. माझ्या हातातील एक पाऊण तोळ्याचं सोन्याचं घड्याळ होतं ते सुद्धा त्यांनी घेतलेलं आहे. आमच्या एका मित्राच्या गळ्यातली चेन ती चेन त्यांनी घेऊन गेलेले आहेत. पण यातल्या कुठल्याही प्रकारचं त्यांनी पोलीस स्टेशनला जमा केलेलं नाही. आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन गेले, परंतु यातली कुठलीही वस्तू त्यांनी पुतळा जमा केला नाही, रक्कम जमा केली नाही आणि जे सोन्याच्या वस्तू होत्या त्यातलीही कुठली गोष्ट त्यांनी जमा केलेली नाही.
म्हणजे तुम्ही जरा गंभीर आरोप करताय. काय नाव सांगता तुम्ही?
थोरमोले, तासगावचे डीवायएसपी थोरमोले.
बरोबर, पूर्ण नाही नाही, तुमचं नाव सांगा.
तासगावचे दिवस
माझं नाव सनी कदम आहे.
आणि हे सगळ्या चोरी तुमच्या सगळ्याच
हो, इथं सगळ्यांसमोर झालेले आहे, इथंच झालेले आहे, याच जागेवर.
स्पॉट स्पॉट तो होता. इथं मुलाचं टोकन इथं ठेवलेलं होतं.
जर ते पोलीस होते तर त्यांनी पोलीस गाड्या का आणल्या नाहीत याचाही खुलासा करावा. जरी त्यांनी भाड्याने गाड्या आणल्या असल्या तर त्या गाड्यांना नंबर प्लेट का नव्हत्या याचंही त्यांनी सांगावं.
गंभीर गंभीर तुम्ही आरोप केलेला आहे. सरकारनं स्वतः याच्यावर लक्ष घातलं पाहिजे किंवा इथल्या कोण पी आय किंवा डीवायएसपी जे असेल त्यांनी सुद्धा असं कृत्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत केलं नाही पाहिजे, कारण ती वर्दी त्यांच्या अंगावरती आहे. ते सुद्धा कायद्याचं कायद्याचं रक्षण करण्यासाठी, बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या कायद्याचं रक्षण करण्यासाठी त्यांची वर्दी आहे. कायदा मोडण्यासाठी नाही किंवा कुणाला त्रास देण्यासाठी नाही. सगळ्या जनतेच्या सोयीसाठी त्यांच्याकडे वर्दी आहे. तर त्या वर्दीचा त्यांनी गैरवापर करू नये आणि पुन्हा असं कृत्य करू नये एवढीच अपेक्षा मी या ठिकाणी करतो. शिवक्रांती टीव्हीच्या निमित्ताने मी सत्यशोधक शंकरराव लिंगे आपल्या सर्वांना इथं पुतळा जे बसवला त्या पुतळाच्या बसवला त्यांच्या सर्वांचं मी इथं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
विजय असो, विजय असो.